बाजरी व मेथी यापासून तयार होणारा अगदी झटपट त्याचप्रमाणे अगदी पौष्टिक असा नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. याला आपण बाजरीचे धिरडे किंवा घावणे देखील म्हणतो. बाजरीचे धिरडे बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, त्याचप्रमाणे बाजरीचे धिरडे कसे बनवायचे, चला तर मग पाहूयात. बाजरीचे धिरडे बनवण्यासाठी मी इकडे एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये मी 1 वाटी बाजरीचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकलेली आहे. हळद ही आपल्याला कलर येण्यासाठी टाकायची आहे. त्याचप्रमाणे इथे आपण चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मीठ हे आपण आपल्या चवीनुसार टाकायचे आहे. त्याचप्रमाणे मी इकडे थोडा ओवा टाकलेला आहे. ओव्याने खूप छान फ्लेवर येतो. त्याचप्रमाणे मी इकडे मिरचीचा ठेचा देखील टाकलेला आहे. इकडे मी 5 ते 7 लसूणच्या पाकळ्या, 1 ते 2 अद्रकचे तुकडे आणि 10 ते 12 मिरच्या घेऊन त्याचं वाटण तयार करून यामध्ये टाकलेलं आहे. अशा प्रकारे हा आपण मिरचीचा ठेचा तयार केलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेली मेथी टाकणार आहोत. तुम्ही अशा प्रकारचा नाश्ता नक्कीच एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतो खायलासुद्धा आणि अगदी झटपट असा हा होणारा नाश्ता आहे. खूप हेल्दी असा आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघू शकता मेथीही टाकल्यानंतर आपण त्यामध्ये 1 पळी दह्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर मी इकडे 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. हे सगळं टाकून झाल्यानंतर आपण याला मस्तपैकी असं मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला मस्त असं सगळी जिन्नस मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये गरजेनुसार पाणी मिक्स करणार आहोत. आपल्याला एकदम पाण्याचा वापर नाही करायचा, हळूहळू करून आपण यामध्ये पाणी मिक्स करणार आहोत. बघू शकता तुम्ही, आपल्याला ही बॅटरची अशा प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता आपल्याला गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. पॅन गरम झाला की आपल्याला त्यामध्ये 1 ते 2 चमचा तेल टाकायचे आहे. तेलाचा आपल्याला थोडा कमीच वापर करायचा आहे. त्यानंतर पॅनच्या बरोबर मध्यभागी मी इकडे थोडेसे तीळ टाकलेले आहेत. तुम्हाला जर तीळ नसतील टाकायचे किंवा आवडत नसतील तर तुम्ही नाही टाकले तरी देखील चालेल. त्यानंतर बघू शकता मी इकडे अशा प्रकारे बॅटर सोडलेले आहे.
तर बॅटर थोडंसं आपल्याला दाटसर सोडायचं, आपल्याला ते जास्त पळीने हलवायचं नाही आहे. तर अशा प्रकारे आपण हे बॅटर पसरवून घेतल्यानंतर आपल्याला हे थोडा वेळ असंच भाजू द्यायचं आहे. बाजरीचं पीठ असल्यामुळे भाजण्यासाठी थोडं जास्तच वेळ लागतो. तर अशा प्रकारे हे साईडून अशा कडा सुटायला लागल्या की ते आपल्याला उलटून घ्यायचं आहे. तर बघू शकता जी आपली उलटलेली साईड आहे ती मस्त अशी भाजलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला खालची देखील बाजू भाजून घ्यायची आहे. खूपच हेल्दी आणि पौष्टिक असा नाश्ता आहे. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघू शकता आता आपल्या ह्या दोन्ही बाजू व्यवस्थित भाजून तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे ह्या आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघू शकता आपले हे बाजरीचे घावण किंवा बाजरीचे धिरडे हे भाजून तयार झालेले आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. अशाच प्रकारे आपल्याला आता सेम प्रोसेसने दुसरे देखील भाजून घ्यायचे आहे. सेम प्रोसेसने मी इकडे तेल टाकलेले आहे, थोडेसे तीळ टाकलेले आहेत आणि बॅटर सोडलेले आहे. बघू शकता तुम्ही अशाच प्रकारे आपल्याला हे देखील व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. बघू शकता साईडून कडा सुटायला लागल्या की ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही वरची बाजूही व्यवस्थितरित्या भाजून झालेली आहे. खालची देखील बाजू आता आपल्याला अशाच प्रकारे भाजून घ्यायची आहे. तर हे बाजरीचे धिरडे आपण दहीबरोबर खाऊ शकतो, हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकतो किंवा आपण याला सॉसबरोबर देखील खाऊ शकतो. अशा प्रकारे आपले हे बाजरीचे धिरडे हे बनवून तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही व्यवस्थित हे भाजलेले आहेत. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. मी हे बाजरीचे धिरडे दहीबरोबर सर्व केलेले आहेत. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका.